नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील वडकी गावामध्ये. मित्रांनो, बैलगाडा शर्यतीवरची बंदी हटली आणि महाराष्ट्रभर बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडू लागला, थरार रंगू लागला आणि या बैलगाडी शर्यती जशा जशा रंगू लागल्या तशा तशा या बैलगाडी शर्यतीसाठी लागणाऱ्या साहित्याची गरज भासू लागली. नवनवीन उद्योग या भागामध्ये येऊ लागले. तर मित्रांनो, आपल्यासमवेत तसेच एक नवीन उद्योजक आहेत, त्यांनी तब्बल 365 दिवसांमध्ये 100 छकडे विकलेले आहेत. तर त्यांची ही मुलाखत आहे. दादा नमस्ते. आपलं नाव?
नमस्ते, विकास सुरेश भोसले, वडकी.
गाव कुठलं? वडकी.
वडकी.
काय सांगाल, किती वर्ष झाले तुमच्या व्यवसायाला सुरुवात करून?
एक वर्ष पूर्ण झाले.
एक वर्ष. इथून मागं काय करायचं तुम्ही काम?
फॅब्रिकेशनचा व्यवसाय होता.
फॅब्रिकेशनचा व्यवसाय होता तुमचा. आणि शिक्षण झाले वेल्डर म्हणून तुमचं?
हो, वेल्डर.
कुठलं झालं, कुठल्या ITIमध्ये केलं?
नाही, साधंच आपलं.
साधंच, म्हणजे बघूनच शिकला.
शिकलो.
पहिलं काय काय काम करायचं?
फॅब्रिकेशनची कामं.
फॅब्रिकेशनचे पण काय काय कामं असायची, कुठलं जास्त काम करायचं?
Safety door, grill.
Safety door, grill.
हो.
शहरी भागामुळे ते जास्त चालू होतं.
पत्रा शेड.
बरं, त्यानंतर ह्या क्षेत्राकडे कसं काय वळला दादा?
शेतीची आवड आहे पहिल्यापासून.
शेतीची आवड. बरं, बैलाची आवड.
हां, आणि बैलाची बी आवड आहे.
तुमच्या गावामध्ये महाराष्ट्रातले टॉप नामांकित नंदी आहेत, बैल आहेत.
हो. हो.
तर ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय करत होता त्यावेळेस तुम्हाला मागणी यायला लागली की छकडी आणा, छकडीचं साहित्य आणा.
हो.
मग काय पद्धतीने पहिली कशाची मागणी आली होती तुम्हाला जास्त?
आम्हाला छकडी पाहिजे म्हणून.
छकडी. बरं, मग त्यावेळेस तुम्हाला छकडीविषयी काय माहिती होती का?
हो. नाही, नव्हती.
मग कुणी माहिती करून दिली तुम्हाला ही सगळी?
आमच्या मित्रांनी.
कोण मित्र होते, कोण कोण?
सुनील लोहार म्हणून, चांगले.
सांगलीचे. बरं बरं. मग कशा पद्धतीने काय मागणी आली पहिले, काय कुठल्या गोष्टीची मागणी आली ती? छकडी म्हणूनच पहिले मागत होते का इतर कुठल्या वस्तू मागायचे?
नाही, छकडी.
छकडीच्या संदर्भातल्या सगळ्या
छकडी पाहिजे नव्हती, नंतर मग स्पेअर पार्ट पाहिजे म्हणले आम्हाला. तर मग आम्ही स्पेअर जो पाहिजे आणि छकडीच्या दांड्या तुटलेल्या त्या दांड्या पाहिजे आणि त्याच्यानंतर मग गाडीची काय रिपेरिंगची जी कामं आहेत ते करून देत होतो आपण.
बरं, मग स्पेअर पार्टमध्ये काय काय मागणी येत होती? हां हां, दांड्या. मग त्याच हां बरं, ती रिपेरिंगची म्हणजे आता सुद्धा सुरू आहेत रिपेरिंगचे सगळे.
हो, ते पण चालू आहे.
आता त्यानंतर तुम्ही छकडी विक्रीच्या व्यवसायामध्ये उतरला, त्यामध्ये जास्त मागणी कशाला आहे? रिंगीला आहे का छकडी? सातारा छकडीला आहे?
सातारा छकडीला मागणी.
सातारा छकडीला जास्त मागणी. नवीनच तुम्ही ह्या सगळ्या व्यवसायामध्ये तुम्हाला सातारा छकडी बनवायचा काय अनुभव?
अनुभव कारखाना आहे आपला, त्या कारखान्यातून गाड्या येतात आणि तो विक्री करतो.
बरं बरं, कुठल्या भागात कारखाना आहे तुमचा?
सातारा.
सातारा भागात कारखाना आहे. तुम्ही रेकॉर्ड केलं म्हणजे नवीनच व्यवसायात पदार्पण केलं आणि एका वर्षामध्ये तुम्ही 100 गाडी विकली.
नवीन व्यवसाय. 100 गाडी विकली.
मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाडी शर्यतीचा खेळ हा ग्रामीण भागापासून ते शहरी भागापासून पर्यंत असंख्य जणांना रोजगार देतो. तुम्हा आम्हाला सर्वांना ह्या शर्यत क्षेत्रानं फार मोठी साथ दिलेली, शर्यत क्षेत्रामुळेच आपली चूल पेटते. तर दादा, मग पहिली छकडी विकताना काय अनुभव होता, किती दिवस वाट पाहावं लागली गिरायकाची?
एक 4 ते 5 दिवस.
बरं, मग पहिलं ज्यावेळेस तुमचं गिराईक झालं सातारा छकडीचं, त्यावेळेसचा अनुभव कसा होता? काय वाटलं तुम्हाला की बाबा आता परत छकड्या आणून आनंद वाटला.
आनंद वाटला, आनंद वाटला.
त्यावेळेसची पहिली ज्यावेळेस तुम्ही सातारा छकडी विकली त्यावेळेस मार्जिन किती राहिलं?
1000 रुपये.
फक्त 1000 रुपये राहिले, तेवढे राहिले. त्यानंतर धंद्यामध्ये जम कसा बसत गेला? कुणी कुणी तुम्हाला सहकार्य केलं? ह्या गावात सुद्धा प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत, सगळे अनुभव आहेत, कशा पद्धतीने सहकार्य केलं तुम्हाला?
गावकऱ्यांचं सगळ्यांचं सहकार्य होतं आपल्याला. आणि हे क्षेत्र चालू करण्याला म्हणले तुम्ही बिनधास्त चालू करा, काही प्रॉब्लेम नाही. हे क्षेत्र हो व्यवसाय.
हा व्यवसाय. बरं, आता मग काय काय तुमच्याकडे दररोज कशी कामं येतात?
हे दांड्या चेंज करायचे, गाय कुठं वेल्डिंग तुटलं असेल तर वेल्डिंग करायचं, किंवा टायर मारायचं असेल तर टायर मारून देतो आपण.
बर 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 बर. मित्रांनो, जो आपला पंढरपूर पुणे हायवे आहे, त्यानंतरनं तुम्ही सासवड पास केल्यानंतर दिवेघाट उतरला की दिवेघाट उतरल्यानंतरनं पुण्याकडे जात असताना राईट साईडलाच नाल्याच्या शेजारी त्यांचं कानिफनाथ फॅब्रिकेशनचं दुकान आहे, बाजूला एक नाला आहे. तर ही त्यांची खून आहे व्यवसायाच्या स्पॉटची, त्यांच्या शॉपची. तर दादा, हे सगळं करत असताना काय अनुभव आले का? माल बाबा कंपनीत बनवला, तुमच्या कारखान्यामध्ये बनवला आणि पडून राहिला, अशी कधी वेळ आली का?
नाही,
काय वाटतं तुम्ही कुठेतरी?
जसे ऑर्डर येईल तसेच आपली गाडी विकली जाते आपली.
बरं, महिन्याला कमीत कमी किती जातात?
एक 20-25 गाड्या जातात महिन्याला.
मित्रांनो, 20-25 सातारा छकडी जातात पुणे भागात. म्हणजे हा शहरीच भाग आहे, घाट उतरल्यानंतर संपूर्ण पुणे शहर चालू होतं आणि ह्या शहरी भागात सुद्धा सातारा छकडीला भरपूर मागणी आहे. आणि हे सगळं करत असताना वाहतूक खर्च, साताऱ्यातनं तुमची कंपनी तिथून इथं आणायचं म्हटलं तर कसं करावं लागतं, काय किती वाहतूक खर्च पडतो?
डायरेक्ट जागा पोचते आपण.
डायरेक्ट जागा पोचत होते. बरं, आणि तुमच्याकडनं कोणत्या कोणत्या भागामध्ये सातारा छकडी गेलेले, कुठले कुठले तुम्हाला बैलगाडी मालक येऊन भेटून गेले? सगळ्यात लांबवरती कुठे गेलेले, कोणत्या गावात?
जालना, संभाजीनगर
जालना आहे हिथनं, छत्रपती संभाजीनगर जालन्यातनं 2 गाड्या दिल्या.
2 गाड्या दिल्या.
त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त हां फलटणला दिली, दौंडला दिली.
त्यानंतर लोणंदला दिले, फलटणला दिले, दौंडला दिले, हो इकडं खडकवासल्याला दिले, हो सासवड बिवरी साईडला दिले, नारायणपूरला दिले, उरुळी कांचनला दिले.
बघा मित्रांनो, खडक वाचलेला वरचा भाग मावळ मुळशी, बरं, नारायणपूरला दिली. काय वाटलं तुमचं जालना आणि छत्रपती संभाजीनगरचे ज्यावेळेस तुमच्याकडे बैलमालिक आले आणि त्यांनी ही सातारा छकडी घेऊन गेले, कसं वाटलं त्यावेळेस तुम्हाला?
आनंद वाटला.
आनंद वाटला.
हो.
बघा मित्रांनो, म्हणजे पुण्यासारख्या शहरी भागामध्ये असणार त्यांचा हा व्यवसाय, इतक्या दूरवरनं बैलगाडी मालक इथं छकडी नेण्यासाठी येत असतात. तर निश्चित तुम्ही ह्या भागात आला, तुम्हाला काही साहित्य लागलं तर ते निश्चित तुम्हाला उपलब्ध करून देतील. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील, त्यांच्याकडे त्या मालाची चौकशी करा, ऑर्डर द्या, निश्चित तुम्हाला चांगला प्रतिसाद देतील. आता आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत बापू शेठ आंबेकर. बापू, काय सांगाल तुमच्या बंधूंचा व्यवसाय कशा पद्धतीनं काय आहे?
नाही नाही, चांगला व्यवसाय चालू आहे आता सध्या. चांगला मार्जिन पण, म्हणजे खप पण चांगला आहे आणि छकडी पण चांगली दणकट आहे, वजनाला हलकी आहे.
बर.
आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला मिळतो चांगला प्रतिसाद.
चांगला प्रतिसाद मिळतोय. आता आपण वळूयात दादांकडे. जाता जाता 2-3 प्रश्न. दादा, किती किलो वजनाची तुमच्याकडे सातारा छकडी उपलब्ध आहे?
35 किलो वजनाची छकडी, 11 फूट.
आणि लांबी? 11 फूट. आणि त्याच्या जोडीला अजून जो पण भेटतं का सेपरेट? कोणाला मोडलं कुठल्या लाकडामध्ये मोडतं?
जो भेटतं. बाबळीच्या.
बाबळीच्यामध्ये मिळतं. अजून त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या लाकडात पाहिजे असेल तर डिझाईन पण वेगवेगळ्या व्हरायटी मिळतात.
डिझाईन पाहिजे असेल डिझाईन पे जो भेट. हो,
आणि योग्य सगळा दर आहे का बैलगाडी मालकांना पण होलसेलमध्ये?
होलसेलमध्ये सर.
हो. मित्रांनो, होलसेल आणि योग्य दरामध्ये तुम्हाला वडकी गावामध्ये सातारा छकडी नवीन खरेदी करायची असेल किंवा दुरुस्ती करून घ्यायची असेल किंवा छकडीच्या रिलेटेड काही सामान हवं असेल, बेरिंग असेल, ऑइल असेल, पिना असतील, त्याचबरोबर पुढच्या कांड्या असतील, त्या सगळ्या उपलब्ध आहेत.
हो.
ते सगळं सामान उपलब्ध आहे. धन्यवाद मित्रांनो.